पिंपरी चिंचवडच्या इतिहासातील भाजपचे पहिले महापौर होणारे नितीन काळजे यांचे नगरसेवकपद धोक्यात आलंय. काळजे यांनी ओबीसी जागेवर निवडणूक लढवताना कुणबी ओबीसीचे बनावटपत्र सादर केले असल्याचा आरोप लगावत त्यांच्या विरोधात पराभूत झालेले राष्ट्रवादीचे उमेदवार घनश्याम खेडकर यांनी उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. त्यातच महापौरपद ही ओबीसीसाठी राखीव असल्याने काळजे यांचा अर्ज बाद करण्याची मागणी खेडेकर यांनी केली आहे.
एकंदरीत तुम्ही हायकोर्टात पिटिशन दाखल केली आहे.
जे काळजी आता जे माझ्याविरुद्ध उमेदवार होते, नगरसेवक झाल्यात, महापौर झाल्यात, त्यांनी त्यांचे चुलत आजोबा विठ्ठल बाबुराव काळजे यांचा 10/2/1908 सालचा जो शाळा सोडला दाखला आहे, तर त्याच्यावर त्यांनी कुणबी करून घेतलेले आहे. आणि मी आता कागदपत्रामध्ये दाखवलेलं आहे की 10/2/1908 साली हा मराठा जातीचा असलेला दाखला आहे. मग त्यांनी हे जर चक्क जात पडताळणीला खोटी कागदपत्र दिलेली आहे अथवा जात पडताळणीने खोटी कागदपत्र करून त्याला दाखला दिलेला आहे, हे सर्व खोटं प्रकरण आहे. ते खोटं प्रकरणामुळं त्याला या पदावरून जे जे पदं भोगतायत त्याच्यावरून त्याला निश्चित खाली करावं.
काय तुमची निवडणूक आयोगाकडे मागणी असेल, कारण ते महापौर पदाची निवडणूक देखील लढवत आहेत.
त्यांनी एक काय माहिती आहे का, आमचे ओबीसी जातीचं हे आरक्षण होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी कुणबी म्हणून जर खोटं करून घेतलं असेल तर त्यांचा राहण्याचा अधिकार आहे का?
महापौर पदची निवडणूक आता ते लढवत आहेत, तर ते त्या ठिकाणी तुम्हाला वाटतंय का, कारण जुना खरा आणि खोटा ओबीसीचा हा एक वाद सुरू आहे, ते त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, तर त्यांना निवडणूक लढवायला द्यायला हवी का?
त्यांना निवडणूक लढवायला द्यायलाच नाही पाहिजे. परंतु सत्तेपुढे शहाणपण कमी असतं, सत्ता आहे आणि हा कायमच ओबीसी अन्याय होत चाललेला आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्याच ओबीसीवर म्हणजे 52 जाती त्या ओबीसीमध्ये, त्या 52 जातीवर अन्याय होतोय. हा अन्याय कुठेतरी शासनाने, सरकारने, कोर्टाने हा काहीतरी दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
भाजपनं खरा ओबीसी द्यायला पाहिजे होता.
भाजपने खरा ओबीसी नाही, उमेदवारी सगळ्यांनीच ओबीसी द्यायला पाहिजे. ही भाजपची आताची चूकच आहे की माझ्यासारख्या अनेकाच्या व्यथा आहे या, ही माझीच व्यथा नाही आणि मी माझ्याकरता रखडत नाही. माझ्या जे 52 जाती आहे ओबीसीमध्ये त्यांच्यासाठी हा माझा उठाव आहे, वैयक्तिक माझ्यासाठी नाही.
भाजपचे बहुमत असल्यानं ते महापौर होणार यात तीळ मात्र शंका नाही, परंतु हे आरोप सिद्ध झाल्यास काळजेंना महापौर पदावरून पायउतार व्हावे लागणार आहे. त्यामुळे भाजपचा पहिला महापौर बनून इतिहास घडवण्यापूर्वीच काळजेंना हे विघ्न पार करावे लागणार आहे. मात्र काळजे यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत.
ग्रामीण भागाचं काही विकास झालेला नाही. 20 वर्षापूर्वी गावं घेतलेली आहे. आज पाण्याचा मुख्यतः सगळ्यात जास्त पाण्याचा कचऱ्याचा जास्त प्रश्न आहे. आणि दुसरा म्हणजे मेन की जे आपले गावं अजूनही खेडेगावात असल्यासारखी महापालिकेत असून वाटतात आणि त्या माध्यमातून ही नवीन जी गावं आहेत सर्व आमची समाविष्ट गावं जे वाड्या वस्त्यांनी अजूनही गावं ती गावा टाईप आहेत त्या गावांना जोडणारे DP रस्ते, आरक्षणं हा मुद्दा आमचा महत्त्वाचा राहील. आणि जास्तीत जास्त डेव्हलप कसं होईल हे पाहिलं जाईल.
काही विरोधकांनी पिटिशन दाखल केलं आहे तुमच्या विरोधात, ओबीसी पर्यंत तुमच्याकडे नाही आहे म्हणून, असं त्या संदर्भात.
ते विरोधकांचं काम आहे. मी एक पंचवर्षी पूर्ण केलेली त्या गोष्टीवरती आणि त्या पंचवर्षीच्या गेल्या पंचवर्षी 2012मध्ये पण त्यांनी माझ्यावर पिटिशन दाखल केली होती Pune कोर्टात आणि त्यांना मी तिथं उत्तर देण्यासाठी पेपर सादर केले, पण हे स्वतःहून कधी हजर राहिले नाही आणि आम्ही त्यांना नोटीस काढून पण ते हजर राहत नाही. आणि असं जरी विरोध हे फक्त मला महापौरपद भेटते म्हणून त्यांना हा विरोधी त्यांचा सूर लावलेला आहे त्यांनी.
म्हणजे हे जे ते कागदपत्र दाखल करतायत ते काही खोटे असं म्हणायचं तुम्हाला?
जर खोटे असेल तर मी स्वतःहून राजीनामा दिला असता. आणि जी पेपर आहेत माझ्याकडे आज जे पेपर आहेत हे माझे नुसते पुरावे माझ्या जन्म दाखल्याच्या माझ्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा आणि आजोबांचे भाऊ असे माझे जे शाळेचे दाखले त्याचे 15 पुरावे आहेत माझ्याकडे आज 10 ते 15. आणि जन्ममूर्तीचे माझे काळजे फॅमिली सगळेच कुणबी आणि नुसती कुणबी मराठा नाही, फक्त कुणबी म्हणून बाकीच्यांचे जरी कुणबी मराठा असतं, माझं फक्त कुणबी. आणि 1892मध्ये सुद्धा माझ्याकडे असा पुरावा आहे की जो कोर्टाचा आहे, त्या हायकोर्टात केस चालू होती आमच्या पूर्वजांची, त्याच्यात सुद्धा माझं कुणबी आहे. आणि सगळीकडं नंतर 60 कुठल्याही वर्षातला पुरावा मारला तरी कुणबी आहे आणि त्याच्यामधून ओरिजिनलच माझे दाखले आणि मी डुप्लिकेट काम करत नाही. आणि आता विरोधकांचं काम आहे की त्यांचं ते विरोध करण्याचं, आणि तसं वाटलं ना तर माझे पुरावे न्यायालयातच काय, मी जनतेसमोर सुद्धा दाखवू शकतो हे पुरावे, असं भर चौकात दाखवू शकतो.